हाय हॅलो मैत्रिणींनो, तर आज आज ना रेडीमेड ब्लाऊजला बाह्या कशा जोडायच्या आणि फिटिंग कशी टाकायची ते मी सांगणार आहे. तर सर्वात आधी मी जे कप्स होते, ब्लाऊजला कप्स होते ते बाजूला काढून घेतलेले आहेत, त्यांना नको होते त्यामुळे बाजूला काढून टाकले कप्स. त्यानंतर बाही जोडायला मी घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बाही आहे. आपल्याला बाहीची उंची ही कमी करायची आहे. तर आपण जेवढी उंची पाहिजे तेवढी उंची मार्क करू शकता. तर मला पाच उंची पाहिजे होती बाहीची, त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी ॲड केलं. तर अशा प्रकारे मी साडेपाचवर मार्किंग केलं. मार्किंग करून मी बाहीचा आकार देऊन घेतलेला आहे. तर हा फ्रंट पार्टचा पण आकार देऊन घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी बाही कट करून घेते, व्यवस्थित कट करून घ्यायची अशा प्रकारे. त्यानंतर जी आपली फ्रंट साईड आहे ती बाही ओपन करायची आणि फ्रंट साईडचा पण आकार देऊन घ्यायचा अशा प्रकारे. बघू शकता तुम्ही, मी फ्रंटचा पण आकार दिलेला आहे आणि मधून टक्स एक कट दिलेला आहे. त्यानंतर सर्व बाही आपण व्यवस्थित जोडून घेणार आहोत. ती रेडीमेड बाही असल्यामुळे अस्तर बाहेर दिसत होता. तर सर्वात आधी तिकडून एक मी टीप टाकली. तर सर्व बाजूनी दोन्ही बाही मी जॉईंट करून घेतल्या अशा प्रकारे. आधी सर्वात आधी अस्तर आणि बाही आहे ती जॉईंट करून घ्यायची दोन्ही पण साईड. थोडासा आकार जरा थोडा वेगळा वाटत होता त्यामुळे तो थोडा कट केला. त्यानंतर अशा प्रकारे दोन्ही पण बाही मी अटॅच करून घेतलेले आहेत. जशी बाही आहे रेडीमेड त्याच प्रकारे मी अटॅच केलेली आहे, एक्स्ट्रा काही केलेलं नाही. जर एक्स्ट्रा काही आपल्या केलं तर बाहीची फिनिशिंग जा जाते, त्यामुळे जसं आहे तसं मी मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर ब्लाऊज घ्यायचा आणि ब्लाऊजच्या शोल्डरपासून कधीही बाही जोडायला घ्यायची. तर जो आपण कट दिला होता तिथून पाच इंचाची मार्किंग करायची आणि मध्यभागून कधीही बाही ही शोल्डरपासूनच अटॅच करायची. बघू शकता तुम्ही. तर पाच इंच आपली उंची होती, तर मी पाच इंचावर मार्किंग केलेली आहे आणि बाही जोडायला घेतलेली आहे. व्यवस्थित बाही जोडून घ्यायची.
कधीही बाही ही सेंटरला सेंटरमधूनच जोडायची, दोन्ही बाजूने व्यवस्थित एकसारखी जोडली जाते. थोडंफार कमरेला राहिलेलं आहे तर ठीक आहे, जेवढं आपली बाही होती तेवढंच ते जेवढी होती तेवढीच मी अटॅच केलेली आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडनं मी बाही जोडून घेतलेली आहे. त्यानंतर एक टीप टाकली, दुसरी पण बाही सेम आपण मार्किंग करून अशाच प्रकारे जोडू शकतो. ही पण बाही मी दोन्ही बाजूनी स्टिच करून अटॅच केलेली आहे, जोडून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी दोन्ही पण बाही जोडून घेतल्या. तर बघू शकता पाच इंच आपली बाहीची लांबी आलेली आहे. तर बाहीचा दंडघेर हा सात इंच होता, तर जेवढा होता तेवढाच मी टाकला, ह्याला एक्स्ट्रा मार्जिन राहिलेलं नाही. तर जेवढं त्यांचं जसं माप होतं तसं त्यांनी आधीच सांगितलं होतं की एक्स्ट्रा मार्जिन नाही आहे म्हणून, जसा ब्लाऊज आहे तीच फिटिंग आहे, त्यामुळे मग मोंडा घेतलेला आहे आणि दहा इंचावरती आपली चेस्ट आहे, तर मध्यभाग येऊन मार्किंग केलं दहा इंचावरती आणि अशा प्रकारे फिटिंग टाकलेली आहे. तुम्ही सुद्धा असा रेडीमेड ब्लाऊज बाही जोडून फिटिंग टाकू शकता. दोन ते तीन टिप टाकून घ्यायच्या कधीही ब्लाऊजला एक्स्ट्राच्या. तर सर्व जे एक्स्ट्रा जे दोरे वगैरे होते ते कट करून घेतले आणि पूर्ण आपण फिटिंग टाकून घेतलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे दोन्ही बाजूला मी फिटिंग टाकलेली आहे आणि जे मागं हुकलुकची पट्टी होती तिथे पण एक टीप टाकून घेतलेली आहे. तर हा आपण रेडीमेड ब्लाऊजला बाही जोडून फिटिंग टाकलेली आहे. तर कसा वाटला हे नक्की सांगा. चलो बाय, टेक केअर. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो बाय बाय. कसा वाटला ब्लाऊज हे नक्की सांगा.